नुकताच महाराष्ट्रात 29 महानगरपालिकेच्या निवडणुकींचा निकाल लागला आणि या निकालात 29 पैकी तब्बल 25 महानगरपालिकेवर महायुतीने आपलं वर्चस्व सिद्ध केलं. या 29 महानगरपालिकांपैकी सर्वात जास्त चर्चेत होती ती मुंबई महानगरपालिका, कारण तब्बल 9 वर्षाच्या कालावधीनंतर सर्वच महानगरपालिकेमध्ये झालेल्या या निवडणुकीत मुंबई महानगरपालिका ही ठाकरेंच्या अस्तित्वाची तर महायुतीच्या प्रतिष्ठेची बनली होती. कारण 20 वर्षांपूर्वी विभक्त झालेले दोघंही ठाकरे बंधू या मुंबई महानगरपालिकेत मराठी आणि महाराष्ट्राची अस्मिता या नावावर पुन्हा एकत्र आले होते. त्यामुळेच ही त्यांच्या अस्तित्वाची तर अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर झेंडा फडकवायचा ही महत्त्वाकांक्षा महायुतीची होती, म्हणून त्यांच्या प्रतिष्ठेची झाली होती. या निवडणुकीचा एकंदरीत जर सारांश बघितला तर महायुतीचा हा जो विजय होता तो वाटतो तितका सोपा नव्हता. आताही त्यांच्या विजयावर विरोधक राळ उठवत आहेत, अनेक आरोप करत आहेत, पण या निवडणुकीच्या मागची काही जे कारणं आहेत, या विजयाच्या मागची जी काही कारणं आहेत, आज त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. जय श्रीराम. मी उमेश जोशी, आपण पाहत आहात NEWS 100 मराठीचा मंथन हा कार्यक्रम. आजच्या भागात आपण भारतीय जनता पक्ष व महायुतीच्या विजयासंदर्भात बोलणार आहोत आणि येत्या काळात या महानगरपालिकेतील सहभागी झालेल्या प्रत्येक पक्षाच्या निवडणुकीच्या रणनीती संदर्भात बोलणार आहोत. सुरुवात करत आहोत आपण भारतीय जनता पक्ष, शिवसेना अर्थातच शिंदे आणि राष्ट्रवादी अर्थातच अजितदादा पवार यांच्यापासून. मित्रांनो, मी बघतोय गेल्या निवडणुकीच्या सुरुवातीपासून तर निवडून आल्यानंतर भारतीय जनता पक्षावर विरोधक रोज नवीन नवीन प्रकारे हल्ला करत आहेत. त्यांचे समर्थक देखील मोठ्या प्रमाणात हल्ला करत हा विषय जोही त्यावेळेस उठतो तो प्रसारमाध्यमांसमोर मांडण्याची घाई करत मांडतात. आता जे शाईचं प्रकरण देखील समोर आलं आहे, पण त्यावर आपण नंतर बोलूया. तर आजचा महत्त्वाचा असा प्रश्न, जो महत्त्वाचा जो एपिसोड आहे, महत्त्वाचा जो भाग आहे तो भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकी रणनीती संदर्भात. कुठलीही निवडणूक ही केवळ भाषणांनी निवडली जात नाही, टोमण्याने तर नाहीच नाही, त्यासाठी प्रत्यक्षात काम करावं लागतं आणि लोकांमध्ये उतरावं लागतं. हेच या निवडणुकीने आज आपल्यासमोर मांडलेलं आहे.
भारतीय जनता पक्षाकडनं निवडून येण्यासाठी काय मेहनत घ्यावी लागते हे शिकलं पाहिजे. हे उद्गार माझे नाही तर अखिलेश यादव यांचे आहे. आता मध्येच अखिलेश यादव कुठून आले तर ती आठवण करून देण्यासाठी मी तुम्हाला सांगतोय. एक साधारणपणे 21-22च्या दरम्यान, सन 21-22 मागच्या दरम्यान नितीश कुमार हे लालू प्रसाद यादव यांना जाऊन पुन्हा मिळाले होते. मग त्यावेळेस त्यांचा जो विजय होता तो थांबवण्यासाठी केंद्रातनं अमित शहा यांनी विनोद तावडे या मराठमोळ्या लोकप्रतिनिधीवर ती जबाबदारी टाकली आणि हा मराठमोळा नेता थेट बिहारमध्ये जाऊन बसला, तोही तब्बल 3 वर्ष. आणि त्याच्यानंतरचा जो परिणाम आला तो आपण सगळ्यांनीच बघितला आहे. त्याच वेळेस विरोधक याच पद्धतीने निवडणूक आयोग असेल, EVM असेल आणि अनेक प्रकारे आरोप हे भारतीय जनता पक्षावर तेव्हाही करत होते. त्यावेळेस अखिलेश यादव यांनी हे वाक्य वापरलं होतं की केवळ टीका टिप्पणी करून नाही होत, त्यांनी जी काही रणनीती आखली होती, ज्या पद्धतीने त्यांनी मेहनत घेतली होती, ती मेहनत देखील आपण केली पाहिजे, हे त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे. हे वाक्य त्यावेळेस अखिलेश यादवांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना मांडलं होतं. त्याचीच आठवण आज पुन्हा करून द्यावीशी का वाटली, कारण इथेही आता तेच सुरू आहे की यांनी जो विजय मिळवला तो याच पद्धतीने मिळवला. EVMचा विषय झाला, निवडणूक आयोगाचा विषय झाला, आता शाईचं प्रकरण आलं तो विषय झाला, नंतर मराठी अमराठी वाद झाले, अनेक प्रकारचे वेगवेगळे वाद उकरून काढत विरोधक रोज भारतीय जनता पक्ष, शिवसेना, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर हल्ला चढवत आहेत. पण एक लक्षात घ्या, निवडणूक लढायची असेल आणि विशेषतः जर ती जिंकायची असेल तर त्यासाठी तुम्हाला लोकांमध्ये पोहोचावं लागेल, लोकांमध्ये जावं लागेल, लोकांशी संपर्क साधावा लागेल, लोकांशी बोलावं लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही केलेलं विकासाचं विधेयक काम त्यांच्यासमोर मांडलं पाहिजे. आणि हेच काम देवेंद्र फडणवीसांनी अतिशय सुंदररित्या एक व्यवस्थित रणनीती आखून केलेलं आहे. त्यांना अर्थातच सहकार्य मिळालं ते एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं. त्यामुळेच हा जो सगळ्यात मोठा यशाचा जो वाटा किंवा यश जे दिसतं आहे ते एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संयुक्तिक प्रयत्नातच दिसत आहे.
त्यांनी अगोदर रणनीती आखली. जसंही 3-3.5 महिन्यापूर्वी या निवडणुकांचं बिगुल वाजलं त्या दिवसापासून एकत्रितरित्या बसून बैठका करून व्यवस्थित वाटाघाटी करून ज्या ठिकाणी शक्य त्या ठिकाणी एकत्रितरित्या लढणे, ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी एकामेका विरोधात लढणे आणि निवडून आल्यानंतर मात्र महायुतीतच राहणे हा त्या दिवसाचा त्यांनी अजेंडा आजपर्यंत राबवला आणि त्याचाच परिपाक म्हणून त्यांना हे मोठं यश लाभलेलं आहे. या उलट जर आपण बघितलं तर विरोधकांनी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे एकत्र येण्यासाठी जो वेळ लावला, खास करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची घोषणा व्हायला जो वेळ गेला तो वेळ, त्यानंतर जागा वाटपातला वेळ आणि विशेषतः त्यावेळेचे जे मातब्बर जसं मनसेमध्ये संदीप देशपांडे आणि इतर जे काही सहकारी होते यांना डावलणं, या अनेक गोष्टी आपण याच्यावर एक वेगळा एपिसोड बनवणार आहोत. यामुळे त्यांचा निवडणुकीवर जो परिणाम झालाय, कारण जागा वाटपात देखील मनसेला जागा कमी मिळाल्यात हे आपण सर्वांनी बघितलं, ऐकलं, त्याचाही परिणाम त्या ठिकाणी झाला. आणि असं म्हणतात की मनसैनिकांनी शिवसेनेसाठी घेतलेली मेहनत त्याचा परिपाक शिवसेना त्या ठिकाणी टिकली, पण तो शिवसेनेने मनसेसाठी मेहनत घेतलेली दिसत नाही. त्यामुळे मनसेच्या जागा कमी आल्या, त्या इतक्या कमी आल्या की मुंबईतल्या मराठी मनसेला केवळ 6 जागा मिळाल्या आणि हैदराबादहून आलेल्या MIM या पक्षाला, ज्याचं कुठेही काम नाही, ज्याचं कुठेही कॉन्ट्रीब्युशन नाही, अशा पक्षाला 8 जागा मिळाल्या मुंबई महानगरपालिकेत. आणि महाराष्ट्रात तर त्यांनी 90 गाठलेली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांना जागा मिळत आहे. ह्या गोष्टीचा देखील विचार गांभीर्याने मनसैनिकांनी देखील केला पाहिजे, नेतृत्वाने देखील केला पाहिजे. मला आज भाऊ तोरसकरांचं एक वाक्य आठवतं, एका मुलाखतीत त्यांनी सांगितलं होतं की निवडणुकीत जय पराजय सुरू असतात, हारल्यानंतर आपण आपल्या चुका काय आहेत त्याचं चिंतन केलं पाहिजे आणि त्यावर मात करत येणाऱ्या काळातल्या निवडणुका जिंकल्या पाहिजे. पण मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांचं आणि त्यांच्या जे काही प्रथम फळीच्या नेत्यांचं जे आपण म्हणूया एक स्वभाव जो आहे, भाऊ तोरसकरांनी त्या संदर्भात एक चांगलं वाक्य सांगितलं होतं की मनसे आणि शिवसेना हे कधीच चुकत नाही असं त्यांच्या नेत्यांना वाटतं आणि त्यामुळे ते वारंवार त्याच चुका करतात आणि अजून रसातळाला जातात.
असो, पुढच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण या संदर्भात बोलणारच आहोत. पण तुर्तास भारतीय जनता पक्षाने जो काही विजय मिळवलेला आहे हा विजय खरंच प्रशंसनीय आहे. त्यासोबतच महायुतीतील इतर घटकांनी देखील त्याच्यासाठी घेतलेली मेहनत ही प्रशंसनीय आहे. राहता राहिला प्रश्न सध्या जो मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो तो महापौर पदाचा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, 3-3.5 महिन्यापूर्वी ज्या बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये सगळं काही ठरलेलं आहे. त्यामुळे उगाचच इकडची पोळी तिकडे करण्यात अर्थ नाही. भारतीय जनता पक्षाचं धक्कातंत्र हे आपण आजपर्यंत अनुभवत आलेलो आहे, अगदी राष्ट्रपती निवडीपासून तर सगळ्याच गोष्टीमध्ये. कदाचित असं धक्कातंत्र देखील त्यांचं तयार असेल. त्यामुळे सध्याशी यावर चर्चा करून एकामेकाशी आपसात भांडून एकामेकाचं मन कुलुषित करण्यापेक्षा येणाऱ्या 20-22 तारखेपर्यंत थोडासा धीर धरा. 22 तारखेनंतर हे चित्र क्लिअर होईल आणि या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मुंबईला नवीन महापौर महायुतीचा मिळेल आणि त्या ठिकाणी एक नवा अध्याय सुरू होईल. आपण येत्या भागामध्ये वेगवेगळ्या पक्षांच्या अपयशाच्या कारणांवर देखील बोलणार आहोत. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे निश्चित कळवा. आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा आणि हा एपिसोड कसा वाटला हे मात्र मला निश्चित कळवा. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा लवकरच भेटूया. जय श्रीराम.